नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो, ग्रामरचे नाही. कारण की ग्रामरसाठी माझं एक वेगळं चॅनल आहे, त्याचं नाव आहे atul sir English class. ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेड जे काय तुमचे कन्सेप्ट आहेत ते फक्त मी त्याच्यावर अपलोड करत असतो. आज पहा, आपल्याला इंग्लिश स्पीकिंगची एक रचना पाहिजे. बघा, सगळंच तुम्ही काय म्हणजे इंग्रजीमध्ये सगळ्याच वाक्यरचना तुम्ही टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्सवर नाही बोलू शकत. काय टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स ह्याच्यावर नाही बोलू शकत तुम्ही. ठीक आहे, ह्याचा ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, ह्याचं पण ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह ह्याच्यावर नाही तुम्ही बोलू शकत. त्यासाठी तुम्हाला त्याच्या वेगवेगळ्या काही रचना इंग्रजीच्या तुम्हाला शिकाव्या लागणार आणि तेव्हा जाऊन तुम्हाला इंग्रजी ही बोलता येईल आणि इंग्लिश स्पीकिंग म्हणजे बोलता पण येईल आणि तुम्हाला समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, आजची जी रचना आहे तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला एक प्रश्नार्थी शब्द. प्रश्नार्थी शब्द म्हणजे काय असतं की WH, मग कुठलंही WH असेल. नंतर त्याच्यानंतर ऑर मध्ये दिलंय, एक तर तुम्ही do you think किंवा डज he think, म्हणजेच I, we, you आणि दे असेल तर तुम्हाला काय वापरायचंय डू, आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर काय डज वापरायचे. बघा, पुढे वाक्यरचना घेतल्यावर तुमच्या लक्षात येऊनच जाईल. आता हे क्लिअर झालं तुमचं. एक तर तुम्ही प्रश्नार्थी शब्द घेऊ शकता किंवा do you think, म्हणजे तुम्हाला ह्या दोन्हींचाही वापर एकत्र तुम्हाला वाक्यरचनांमध्ये करायचा आहे. जर नसेल तर तुम्ही फक्त एवढे वापरून सुद्धा वाक्यरचना बनवू शकता, त्याच्यामध्ये प्लस प्रश्नार्थी शब्द वापरून पण तुम्ही वाक्यरचना बनवू शकता. पहा कसं. आता ह्याच्यामध्ये काय आपण बघा, मराठीच्या वाक्यात तुला वाटतं का, म्हणजे बघा आपण मराठीमध्ये म्हणतो ना तुला वाटतं का, त्याला वाटतं का, तिला वाटतं का, हे जसे आपण मराठीमध्ये जे वाक्यरचना बोलतो त्यासाठीच तुम्हाला ही रचना वापरायची आहे. आपण म्हणतो ना की तुला असं का वाटतं, बघा तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का, तो खरं बोलत आहे असं तुला वाटतं का, म्हणजे ह्या ज्या वाक्यरचना आहेत तुम्हाला ह्या वाक्यरचनासाठी ही रचना वापरायची आहे. काही वेळेला तुम्हाला हा भाग नाही वापरायचा, फक्त हा भाग वापरायचा आहे. काही वेळेला कसं होईल की तुम्हाला हा पण भाग, हा पण भाग आणि हा पण भाग तुम्हाला वापरायचा आहे. बघा, पहिल्या वाक्यामध्ये तुम्हाला काय प्रश्नार्थी असेल, त्याच्यानंतरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य म्हणजे काय असतं की त्याचं सूत्र पहा, सब्जेक्ट असतो, वर्ब असतो आणि ऑब्जेक्ट असतो, राईट. पण इथं सुरुवातीला तुमचं वाक्य प्रश्नार्थी किंवा वर्बल असल्यामुळे शेवटी तुम्हाला काय करायचंय, क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. पण त्यात दुसरं वाक्य हे तुमचं काय असणार, विधानार्थी वाक्य. पहा कसं, रचना लिहून घ्या आणि त्याच्या वाक्यरचना पहा. तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का? काय? तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का? म्हणजे do you think, do you, आता इथं थिंकचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे विचार करणे आणि असं जर म्हणलं तर वाटतं का, असं एक त्याचा अर्थ होतो. ओके, म्हणजे do you think he is selfish आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे तुला वाटतं का की तो स्वार्थी आहे? ओके, तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का? ओके, तो खरं बोलत आहे असं तुला वाटतं का? म्हणजे तो खरं बोलत आहे असं तुला वाटतं का? Do you think he is speaking truth question mark. त्याच्यानंतर आहे तू हे करू शकशील असं तुला वाटतं का? तू हे करू शकशील असं तुला वाटतं का? Do you think you will be able to do this? काय? Do you think you will be able to do this? याचा अर्थ काय? करू शकशील का? ओके, म्हणजे हे जे तुमचं दुसरं वाक्य आहे ह्याच्यानंतर do you think किंवा डज he think, हे नंतर तुमचं वाक्य काय आहे? प्रश्नार्थी वाक्य, सॉरी विधानार्थी वाक्य आहे. ह्याचा अर्थ तुम्हाला मराठीमध्ये सुरुवातीला घ्यायचा आहे आणि हे जे सुरुवातीचं वाक्य आहे ह्याचा अर्थ तुम्हाला मराठीमध्ये शेवटी घ्यायचा आहे. त्यानंतर पहा, आपलं पुढचं पाऊल काय असायला पाहिजे असं त्याला वाटतं. काय? आता ह्याच्यामध्ये शेवटी का नाही, आता ह्या वाक्यरचनामध्ये इथं काय होतं, do you think he is selfish, म्हणजे स्वार्थी आहे, तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का? कारण की शेवटी आलं होतं ना याच्यामध्ये वाक्यरचना, वाक्यरचनांमध्ये का हा शेवटी आला होता. पण आता जी जी वाक्यरचना आहे त्याच्यामध्ये का नाही येणार, कारण की त्याच्यात आपण प्रश्नार्थी शब्द वापरलेला आहे. बघा, आपलं पुढचं पाऊल काय असायला पाहिजे असं त्याला वाटतं. बघा, काय काय असायला पाहिजे म्हणजेच व्हॉट, त्याला, त्याला म्हणलं तर काय ही, म्हणजे what does he think our next step should be.
Question mark. म्हणजे what does he think? आपण हा पार्ट जर नाही वापरला, म्हणजे प्रश्नार्थी शब्द नाही, does he think our next step should be, म्हणजे आपली नेक्स्ट पाऊल काय असायला पाहिजे असं त्याला वाटतं का? राईट. म्हणजे शेवटी काय ना का. आता व्हॉट म्हणलं तर त्याच्यामध्ये काय, म्हणजे what does he think our next step should be, आपली पुढचं पाऊल काय असायला पाहिजे असं त्याला वाटतं. किती खर्च येईल असं तिला वाटतं. काय? किती खर्च येईल असं तिला वाटतं. म्हणजेच पहा, how much does she think it will cost? काय? It will cost आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे किती खर्च येईल असं तिला वाटतं. आता आधीच्या वाक्यरचनेमध्ये आपण काय केलं होतं? फक्त वर्बल क्वेश्चन घेतलं होतं. आताच्या वाक्यरचनेमध्ये आपण काय करतोय? WH घेतोय. त्याचा अर्थ काय होतं आणि फक्त वर्बल क्वेश्चन घेतलं तर त्याचा अर्थ काय होतो ते पहा, दोन्हीमध्ये डिफरन्स. तो केव्हा परत येईल असं तुला वाटतं? तो केव्हा परत येईल असं तुला वाटतं, म्हणजे केव्हासाठी काय? When do you think he will come back? He will come back. Okay. त्याच्यानंतर पहा, ही खुर्ची तुझं वजन सांभाळेल असं तुला वाटतं का? काय? ही खुर्ची तुझं वजन सांभाळेल असं तुला वाटतं का? बघा, त्या वाक्यरचना व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. ह्या वाक्यरचना व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या आणि आहे तसंच तुमच्या लाईफमध्ये ही रचना पाठ करून बोलण्याचा प्रयत्न करा. बघा, त्यानंतरची वाक्यरचना, ही खुर्ची तुझं वजन सांभाळेल असं तुला वाटतं का? म्हणजेच do you think this chair, सुरुवातीला do you think, नंतर विधानार्थी वाक्य, this chair hold your weight, will hold your weight, WEIGHT. त्याच्यानंतर आहे, तो कुठे गेला आहे असं तुला वाटतं? तो कुठे गेला आहे असं तुला वाटतं? Where do you think he has gone? Question mark. आपण काय करायला पाहिजे असं त्याला वाटतं? आपण काय करायला पाहिजे असं त्याला वाटतं, म्हणजे what does he think? What does he think we should do?
आणि क्वेश्चन मार्क. बघा, ह्याच्यामध्ये काही ठिकाणी आपण काय केलं, फक्त do you think आणि डज he think, म्हणजे याच्याऐवजी तुम्ही कर्ते चेंज करून पण तुम्ही वाक्यरचना बनवू शकता. आणि काही वाक्यरचनामध्ये आपण इथं प्रश्नार्थी शब्द घेऊन पण वाक्यरचना बनवले. दोन्हींचा डिफरन्स पण पाहिलाय, दोन्हींमध्ये काय अर्थ होतो. बघा, आता ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असेल आणि हो तुम्ही इथपर्यंत पाहत आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.